महाराष्ट्र हा निसर्ग वैभव प्रदेश आहे आणि या महाराष्ट्राला सह्याद्रीचं पश्चिम घाट याचं सौंदर्य लाभलं आहे आणि या सौंदर्याचा एक दागिना म्हणजे आपला सातारा जिल्हा. या सातारा जिल्ह्यामध्ये आज आपण आडवाटेची भटकंती करणार आहे. मित्रांनो, तर आपली ही सुरुवात झाल्या monsoon ची ट्रिप, म्हणजे आता पावसाळा चालू झाला आहे, म्हणजे आता मस्त मस्त ठिकाणे तुम्हाला दाखवलीच पाहिजे. तर असेच काही मस्त मस्त ठिकाणे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ही रोड ट्रिप कुठे जाणार आहे तर आपली chalkewadi आणि तिथूनच ठोसेघरच्या धबधब्यापासून खाली सातारला जाणार आहे. तर हा खूप मस्त अनुभव असणार आहे आपल्यासाठी. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकताय जे हिरवाई नटलेला प्रदेश आणि मस्तपैकी ही धुक्याची चादर बघायला खूप डोळ्याला प्रसन्न वाटतं. हे आनंद आणि हे स्वर्गसुख दाखवण्यासाठी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे chalkewadi पठारावर. तर आपण जायचं आहे तिथे आणि तिथले काय काय मस्त ड्रोन शॉट, सिनेमॅटिक शॉट, बरेच काय काय तुम्हाला नजारा मी दाखवणार आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असे आडवाटेची भटकंती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, जाऊया आणि या पावसाळ्याच्या भटकंतीला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, तर आपण पोहोचलोय चाळकेवाडीच्या पठारावर आणि पाठीमागे बघू शकताय किती प्रचंड प्रमाणात आपल्याला इथे पवनचक्क्या दिसतात आणि खूप मोठं भरपूर धुकं आणि वातावरण तर क्लासच झालंय. मित्रांनो, तर केवढा मोठा इथं पवनचक्क्याचा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प भारतात नाही तर आशिया खंडात सर्वात मोठा प्रकल्प आहे. काय अभिमानाची गोष्ट आहे ना. आणि महत्त्वाचं म्हणजे नुसता प्रकल्पच नाही तर एवढं सुंदर इथलं वातावरण आहे आणि पावसाळ्यात तर काय तुम्ही उटी, केरळा इथं जाताय, सातारा जिल्ह्यात हा स्वर्ग आपल्याला इथं पाहायला मिळतोय ना, खूप मस्त वाटतंय. महत्त्वाचं मला ड्रोन शॉट वगैरे घ्यायचं होतं पण धुकं जास्त असल्यामुळे आणि पाऊस पडतोय त्यामुळं इथला ड्रोन शॉट काय घेता येईना. जेवढं काय मी आसपासचा काही जो परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे मी. मस्तपैकी वातावरण झालंय. अजून आपल्याला पुढे ह्यो सरळ गेलाय रस्ता सातारला. पाऊस तर चालूच आहे कंटिन्यू. बघूया आता, बघा परत चालू झाला पाऊस, तर असं काहीतरी असा विषय होतो. म्हणून चला आता पुढं हे पठार बघत आणि हे निसर्ग बघत आपण जाऊया.
मित्रांनो, तर आपण चाळकेवाडीपासून वरती सुरुवात केलं रस्ता. आपला रस्ता कसा आहे तर आपण कराडवरनं सुरुवात केली, पाटण आलो, पाटणच्या मागं काटे अवसरेला जो रस्ता जातो तिथून वर चाळकेवाडीला आलो. चाळकेवाडीचं तिथून त्या रस्त्यानं मस्तपैकी आपण ठोसेघरच्या धबधब्यापाशी आलो. आता ठोसेघर धबधबा हा जगप्रसिद्ध आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आता नव्यानं केलेलं आपण ते एक लेक बघायला जाणार, म्हणजे जिथून ठोसेघरचं तलाव आहे मागं त्या ठिकाणी जाणार आहे आपण आणि त्या ठिकाणी काय आहे ते पाहायचं आहे. ठोसेघर बघूया आपण, आपल्या वेळेनुसार ते करायचं आहे ते आपण नंतर बघू. पहिल्यांदा आपण त्या तलावावर जाऊ. आणि महत्त्वाचं मित्रांनो, खरं सांगतोय, पावसानं खूप मोठा घोळ केला आहे. कंटिन्यू पाऊस आहे. अहो काय माराच करतोय पावसाचा, एवढा जबरदस्त पाऊस झालं बघा. अरे थांब की बाबा, तर बघा पाऊस पडतोय. तर चला जाऊया पटकन आता. सो फायनली इथं पोचलोय. बराच ऑफरोड करत चिखलात नाही होत गाडी घसरट इथं पोचलो, पण आपला टायटाय फिश झालाय, कारण बघता इथं पाणीच नाही. महत्त्वाचा तो दिसतोय तो का ठोसेघरचा तलाव आहे आणि त्या तलावातून जो आपण ओव्हरफ्लो झाला की यातून तो पाणी असं खाली त्या धबधब्याकडे जातं. तर एवढं सुंदर इथलं दृश्य असतं, मी बघितलं फोटो वगैरे नेटवरनं. मानवनिर्मित धबधबा जो आहे तो आपल्याला इथं फील करता येतो. आता आपण इथं ज्यावेळेस पाणी येणार त्यावेळेस पुन्हा एकदा यायचं, तुमच्यासाठी मी इथे येणारच. आणि पाऊस काय थांबायचं नावच घेणार झालाय, कंटिन्यू पाऊस चालूच आहे. ठोसेघरचा धबधबा बघायला जाणार आहे, पण तिथं ड्रोन शूट अलाउड नाही असं मी ऐकले, कारण मी विचारलं जाता जाता तिथं इथं कसं यायचं हे गुगल मॅपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला यायचंच असेल इथं डॅमचं लोकेशन, बाकीचा व्ह्यू वगैरे बघायचा असेल तर 100% तुम्ही इथं या, खूप मस्त आहे.
ठोसेघरचा तलाव पाहून आम्ही धबधबा पाहायला निघालो. तिकीट काउंटरवर 50 रुपये प्रति व्यक्ती असे धबधबा पाहायला तिकीट होते. ऋषी आणि माझे तिकीट काढून आम्ही आत निघालो.
तर आपण आतमध्ये पोचलो ठोसेघरच्या धबधब्याशी. 50 रुपयाला पर पर्सन आहे तिकीट. तुम्ही नियम वाचले तिथं, ड्रोन शूट वगैरे अलाउड नाही, फोटोग्राफी अलाउड आहे पण मोबाईलवर. बाकीचं आपण शूट करूया खाली खाली. तर पहिल्यांदा इथं बोर्ड लागतो निसर्ग माहिती केंद्र, तर आतमध्ये स्क्रीन आहे, ती स्क्रीन जाऊन आत बघूया आपण. चला.
सुरुवातीला निसर्ग माहिती केंद्र असा बोर्ड दिसला. म्हटलं पाहावं तरी काय आहे तिथे, म्हणून तिकडे निघालो. आणि समोर दिसली ती भली मोठी स्क्रीन. खूप छान. आत बसून पूर्ण या ठिकाणाची आपल्याला माहिती मिळून जाईल. मोठ्या स्क्रीनवर माहिती बघायला वेगळी मजाच आहे.
तर पहिल्यांदा आपण इथं आलो तर आपल्याला अशी माहिती केंद्र येतं इथं, म्हणजे पूर्ण ठोसेघरची माहिती किंवा इथं जिथं निसर्ग संपन्न आहेत, झाडे किंवा पशुपक्षी कोणकोणते आहेत, त्याची सगळी माहिती इथे भेटते आपल्याला. जर तुम्ही वेळ असेल तर ही नक्की बघा. आता आपण खाली उतरून जाऊया. तर इथे दोन धबधबे आपल्याला पाहायला, एक मोठा आणि एक छोटा. आता बघू, पावसाचं तर जोर चालू आहे, काय काय पाहायला मिळतं ते बघू. चला
पाऊस आणि दुतर्फा झाडीचा आनंद घेत धबधबा पाहायला निघालो. साधारण तासाभरात दोन्ही धबधबा पाहून होतो.
मित्रांनो, त्या धबधब्यापाशी पोहोचलो आता आपण. छोटा धबधबा जो गुहेतला धबधबा आहे ना तो इथं आहे. आता 2 मिनिटात तिथं आपण जाऊया. मस्त आहे धबधबा.
निसर्गरम्य परिसरात पर्यटकांना मनमोकळ्या वातावरणात निसर्गाशी गुजगोष्टी करण्याचं ठिकाण म्हणजे ठोसेघरचा धबधबा. धबधब्याचे रौद्र रूप दिसते तेवढंच त्याच्याकडे पाहत बसावं वाटतं.
मित्रांनो, तर या धबधब्यापाशी पोहोचलो आपण. तो धबधबा बघला मोठा. आता आपण जाऊ गुहेमध्ये आणि गुहेच्या आत गेल्यावर तो धबधबा कसा दिसतो ते बघू. चला
या धबधब्याचे वैशिष्ट्य म्हणजे जिथून हा धबधबा पडतो त्या डोंगराच्या पोटात आपल्याला जाता येतं आणि हा धबधबा त्या गुहेतून पाहताना एक वेगळी मजाच येते.
मित्रांनो, मागचा अनुभव म्हणजे तुम्ही बघताय धबधब्याच्या मागे राहून जो अनुभव येतो ना, एक्सपिरियन्स जबरदस्त आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. इथं आलं की त्या गुहेत नक्की या. तर आता हे बघितलं सगळा धबधबा, वर जाऊया. आवाज येत नसेल क्लिअर तुम्हाला, जबरदस्त आहे.
या धबधब्याचे चित्र मनात साठवत कॅमेऱ्यात कैद करून पुढे एक मोठा धबधबा आहे तो पाहायला निघालो. पावसाची रिपरिप सुरू होती. पावसात भिजण्याची एक वेगळीच मजा होती. आता मोठा धबधबा पाहायचा होता.
पावसासाठी किंवा आपण दमलेलो असतो की नाही त्यावेळेसाठी निवाराचे शेड बनवले आपल्याला दिसतं. शनिवार आणि रविवार असल्यामुळे बरेच पर्यटक आपल्याला इथं दिसतात. आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतं, धबधब्याच्या आवाजामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे मागणं मी व्हॉइस ओव्हर देत. तर खूप छान धबधबा आहे. धबधबे सगळे चालू झाले. ठोसेघरचा धबधबा मुख्यतः चालू झाला. आता खाली आता मोठा धबधबा आहे, तो गॅलरीतनं बघायचा, तो बघूया आणि त्यानंतर बघूया तिथून कसा नजारा आपल्याला दिसतो.
आत्ता पोहोचलो तो मोठ्या धबधब्यापाशी. हा उंच असल्यामुळे लांबून पाहावा लागतो.
180 मीटर उंचीवरून कोसळत असणारा हा धबधबा डोळ्याचे पारणे फिटवणारा होता. मनात आठवण साठवत मन भरून निसर्गाचे दर्शन घेऊन इथे माझा प्रवास संपवला.